बाई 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 सोनूश पप्पा, थांबा थांबा थांबा.
अगं काय झालं, काय झालं?
अहो ह्यो कापूस कापूस आहे, सगळी सरकी वाकून गेली ना.
हाव ना,
कोणतं वाण असन बाई हे सोनूश पप्पा?
अगं पाय ना काय बदा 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 काय रे याला सोनूची मम्मी.
आणि बोंड बी पहा केवढाले मोठाले.
आणि शेंड्या लोक काय रे, शंभर शंभर कायऱ्या लागल्या या झाडायला.
हाव ना. अहो म्हणूनच हे झाड पहा ना कसं वाकून गेलं.
आणि शेंड्याचं बोंड बी पाय ना तू किती ठोक्कर आहे. बापा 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 बापा, नक्कीच पाच पंचवीस क्विंटल एकरी कापूस होतो यायला. तर मंडळी, हे टियारा ॲग्रोटेक लिमिटेडचं एक्क्याण्णव पस्तीस हे वाण आहे. तुम्ही आतापर्यंत ब्रह्मा हे वाण लावत आलेले आणि लय शेतकऱ्यांची पसंती आहे अजून बी ब्रह्मा वाणाला. पण मागच्या दोन तीन वर्षापासून या टियारा ॲग्रोटेक लिमिटेडनं हे एक नवीन वाण बाजारात आणलेलं आहे एक्क्याण्णव पस्तीस. हे एक झाड पाहून घ्या तुम्ही, याला एकशे पंधरा बोंड आहे आणि इथं सरासरी शंभर बोंड प्रत्येक झाडाला आहे. मोठा आणि वजनदार बोंड आहे. वेचणीला अतिशय सोपा कापूस आहे. तर पानावर लव असलेलं वाण आहे, त्यामुळं मावा, तुडतुडे, थ्रिप्स या रसशोषक किडीसाठी प्रतिकारक्षम वाण आहे. पाच पाकडीचे जास्तीत जास्त बोंड मिळतील तुम्हाला आणि बेचाळीस ते पंचेचाळीस बिया एका बोंडामध्ये मिळतील तुम्हाला. म्हणजे जर बिया जास्त असल्या कापसामध्ये तर तो कापूस वजनदार असतो. आता मी तुम्हाला वजन करून दाखवणार आहे. सोन्या झिरो दाखवू.
हा दिसला.
चार बोंड घेणार आहे आपण. आम्ही जास्त खालचे बी नाही घेतले आणि जास्त वरचे बी नाही घेतले, मधल्या फांदीचे काढले. तर याचायला अतिशय सोपा कापूस आहे हा. यासनारनी बायाला बिलकुल कटाळा यायचं काम नाही. तर हे भरलं पहा एकतीस ग्राम आणि कळकळ ऊन आहे बरं का, वल्ल गिल्ल नाही बोंड. तर एकतीस भागिले तीस भागिले चार किती झाले रे?
आठ ग्राम. आठ.
हा, सात ते आठ ग्रॅमच्या मध्ये बोंडाचं वजन आहे, सरासरी वजन. याला असे साखळी पद्धतीनं बोंड लागते. तर तुम्ही बघू शकता या झाडाला बुडापासून शेंड्यापर्यंत बोंड आहे. आणि तुम्हाला एक फांदी दाखवतो मी, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बोंड लागलेले. याला बी बघा पाच आहे, याला बी बघा चार आहे, पाच सहा बोंड, पाच सहा बोंड प्रत्येक फांदीला आहे आणि बोंड वजनदार.
प्रत्येक फांदे.
शेतकऱ्याचं नाव आहे पहा बालाजी मुकुंदराव पाटील पिसे यांच्या शेतात उभे आहे. मागच्या वर्षी त्यांचे दोन पुढे होते, यंदा सहा पुढे. का लावलं त्यांनी? कारण उत्पन्न जास्त येतंय, याचायला कापूस सोपा आहे, रस शोषक किडीला हे प्रतिकारक क्षम वाण असल्यामुळं औषधाचा खर्च कमी. सगळे झाड सारखेच आहे. पहा आता हे झाड इकडं पहा, सगळीकडं पहा, जिकडं वाटलं तिकडं पहा. एक्क्याण्णव पस्तीस नाव ध्यानात ठेवा.
सोनूश पप्पा बाहेर तेच नाही, पूर्ण आतमधले पण झाड बघा कसे वाकलेले कैऱ्यानी, एक ना एक झाड वाकलेलंच आहे.
बघा आता हे शेंड्यातच पाच पंचवीस काय रे. नाव ठेवायला कुठं जागा नाही. टेराचं एक्क्याण्णव पस्तीस हे वाण. शेतकऱ्यांची शान,
टेरा चे एक्क्याण्णव पस्तीस हे वाण.
शेतकऱ्यांची शान.
टेरा चे एक्क्याण्णव पस्तीस हे वाण.